Neral ग्रामपंचायत हद्दीमधील जात असलेल्या मुंबई पुणे मध्य रेल्वेची मुख्य रेल्वे मार्ग जातो. या मार्गात अनेक ठिकाणी नैसर्गिक पाणी वाहून येणारे नाले आहेत. त्याचवेळी नेरळ गावातील गटारे यांचे पाणी वाहून जाणाऱ्या नाल्यांचा आकार हा रेल्वे भागात लहान करण्यात आला आहे. त्यामुळे दरवर्षी सलग 2 दिवस पाऊस झाला की नेरळ स्थानकाच्या आजूबाजूचा परिसर जलमय होत असतो. दरवर्षी नेरळ ग्रामपंचायत कर्मचारी यांना पावसाळ्यात रात्र जागून काढावी लागत होती आणि त्यामुळे नेरळ ग्रामपंचायतकडून नैसर्गिक नाल्यातील पाण्याचे मार्ग सुस्थितीत करणे यासाठी पाठपुरावा सुरू होता. या सर्व भागांमध्ये उपाययोजना करण्याचा प्लॅन मध्य रेल्वेकडून तयार करण्यात येत आहे. त्या दृष्टीने मध्य रेल्वेचे कल्याण विभागीय सहाय्यक अभियंता VG Allaru तसेच बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता यादव यांनी केले. Bureau report, Karjat live.